साठी उपस्थित सर्व मान्यवरांना मी नमस्कार करते. आम्हा विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम राबवणारी ग्रामपंचायत तसेच राजेशिव छत्रपती प्रतिष्ठान आणि आम्हा विद्यार्थ्यांचे लाडकं व्यक्तिमत्व असणारे आदरणीय बाबूभाऊ पाटे यांच्या सहकार्यातून आज आम्हाला हा चित्रपट पाहायला मिळणार आहे. हा क्षण आम्ही अनुभवत आहोत. धन्यवाद.
तुझ्या सर्व मुलांना शिवरायांचा छावा या ठिकाणी चित्रपट दाखवण्यात येणार आहे. या ठिकाणी पुन्हा परत एकदा मी या ठिकाणी धन्यवाद देतो आमच्या ह्या जिल्हा परिषद शाळेच्या मुलांना. आपण या ठिकाणी हे जे उपक्रम राबवतात आणि आमच्या मुलांचा सहभाग घेतात, या मुलांना सुद्धा एक प्रकारचा आनंद उत्साह वाटतोय. आणि ह्या चित्रपटामधून आपल्याला त्या ठिकाणी संभाजी महाराजांविषयी या ठिकाणी त्यांनी कसा त्यांचं घडलेत, संभाजी महाराज कसे घडलेत ते ह्या चित्रपटातून आपल्याला त्या ठिकाणी दाखवलं जाणार आहे. सर्व मुलांनी त्या ठिकाणी ह्या चित्रपटाचा आनंद घ्यायचा आहे आणि आपण त्या ठिकाणी आपला जे ही संस्कृती आहे ही संस्कृती आपण जपायची. या ठिकाणी या चित्रपटातून आता तुम्ही पाहणार त्या ठिकाणी संभाजी महाराज कसे घडलेत. तर या ठिकाणी मी पुन्हा एकदा या ठिकाणी बाबूभाऊंनी या ठिकाणी ह्या मुलांसाठी चित्रपट पाहण्याची संधी दिली त्याबद्दल सर्व शाळांच्या वतीने त्यांचा मी मनपूर्वक धन्यवाद देतो. या ठिकाणी एक विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून एक मुलगी फक्त त्या ठिकाणी आभार मानेल आणि नंतर पुढे उद्घाटनाचा कार्यक्रम होईल.